दिल्लीमध्ये एक वर्ष ठिय्या आंदोलन केलं होतं. कशासाठी केलं होतं? त्यांची मागणी होती त्यांची मागणी होती की जो हमी भाव आहे, या हमी भावाची काही वेळेस अंमलबजावणी होते, काही वेळेस अंमलबजावणी होत नाही, बहुतांश वेळा तर ती होतच नाही. ही अंमलबजावणी होण्यासाठी ते मागणी करत होते की कायदा करा की जो कोणी व्यापारी किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीतले डायरेक्टर, चेअरमन, पदाधिकारी आहेत यांच्या अखत्यारीमध्ये हमी भावापेक्षा शेतीचा माल शेतीचा माल कमी घेण्यात आला तर त्याच्यावरती फौजदारी गुन्हा करा. मागणी चूक होती का? आज मला असणारे इथले राजकारणी म्हणतात, प्रकाशराव तुम्ही ही मागणी करणार का? म्हटलं आपण सत्तेवरती आलो तर कायदा आपण बदलला पाहिजे आणि बाजार समितीतले डायरेक्टर जे आहेत बाजार समितीतले डायरेक्टर जे आहेत त्या बाजार समितीतल्या डायरेक्टरवरती जबाबदारी दिली पाहिजे की हमी भावापेक्षा तुझ्या इलाक्यामध्ये शेतीचा माल विकत घेतला कामा नये आणि जर घेतला आणि तू जर तिथं परवानगी दिलीस तर तुला दोन वर्ष तुरुंगामध्ये डांबून ठेवण्याचा कायद्यामधला बदल आपण केला पाहिजे.